अमोल दांडगे म्हणतात नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. काय चाललं अमोल दांडगे? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झाले का? नवले दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार दादा तुमचं पण. काय चाललं दादा, जेवण वगैरे झाले का? नवनाथ तोडकरी म्हणतात नमस्कार. नमस्कार दादा तुम्हाला पण, तुमचं बी स्वागत आहे लाईव्हमध्ये. अमोल दांडगे म्हणतात मॅडम नाही का आज, तुम्ही एकटेच आहे का? हो ना, चालले ना आता, दांड्या सुरुवात झाली ना दादा. आणि एक तर उशीर झाला लाईव्हला आज, थोडं पाहुणे आलेले होते त्याच्यामुळं थोडं उशीर झाला लाईव्हला. आणि ते पाहुणे गेल्याच नंतर ते गेले दांडे खेळायला.
तेरा जण आहे लाईव्हमध्ये. परत एकदा स्वागत आहे सर्वांचं. काय चाललं सर्वांचं? जेवण वगैरे झाले का? काय चाललं सर्वांचं? आमच्या गणेश गायकवाड पाचशे चौवेचाळीस यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करा सर्वांनी. पटपट कमेंट करा सर्वांनी, कुठून कुठून बघताय आम्हाला. आता काय दांड्याचा सीझनचा सीझनचा नवरात्र चालू आहे, तर दांड्या वगैरे खेळण्यासाठी गेलेत आता. तुमच्याकडे कसं काय चालू आहे दांड्याचा उत्सव? सदोतीस जण आहे लाईव्हला. बोला अमोल दांडगे, बाकी काय चाललं तुमचं? मन्नाथ तोडकर नमस्ते तुम्हाला. काय चाललं? जेवण वगैरे झाले तुमचे? सदोतीस जण आहे लाईव्हला. पटपट कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे परत एकदा लाईव्हमध्ये. कसं काय चालू आहे तुमच्याकडे दांड्याचा उत्सव? नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. नवरात्रीनिमित्त सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा. कमेंट करा सर्वजण, नुसतं बघून काय आहे.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय परत एकदा. सुदाम जाधव आले. श्री स्वामी समर्थ म्हणतात, जेवण झालं का? हो, जेवण झालं दादा, तुमचं झालं जेवण? परत पायन सिस्टर म्हणतात हाय सुदाम, हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सुदाम दादा म्हणतात नऊ दिवस उपवास आहे. हो ना. परत पायल म्हणतात हाय सुदाम. मानसी सिस्टर बोला, काय चाललं तुमचं? जेवण वगैरे झाले का? हो सुदाम जाधव जाधव आता उपवास वगैरे आहे नऊ दिवस. आता गेले दांडिया खेळायला. तुमच्याकडे कसं काय चालू आहे दांडियाचा उत्सव? पाच जण आहे, पटपट कमेंट करा.
तुमचा आवाज येत नाही, चक्की चालू आहे. हो का? दुकान बंद नाही केले का दादा तुम्ही अजून? भगर दळणं चालू आहे. हो का? हा, आता नऊ दिवस उपवासाचे भगर वगैरे आहे ना भरपूर. चला, पाच जण आहे लाईव्हमध्ये, पटपट कमेंट करा. आज बारा वाजतील म्हणतात. हो का? खूप द ब- दळण दिसतं मग तुमच्या मागं आज. खूप भगर आलेली दिसती. गावाला गेल्याच्या योगाने. हो का? कुठे गेलते तुम्ही?
बरं, भेटू उद्या नक्कीच. चालतंय तुमचे कामं. आज मी पण खूप काम होतं दादा, त्याच्यामुळं आज बी मी पण खूप बोर झालेलं आहे. चला, लाईव्हमध्ये आल्याबद्दल ध धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री सर्वांना. शेळके दादा म्हणतात, पाठीमागे कोणाची फोटो आहे? निशा मेहंदी. दिसली का निशा? ताईंचा आहे का? निशा, निशा. काय चाललंय? जेवण झाले का? हसताय. नमस्कार. काय चाललं? जेवण वगैरे झाले का? हो म्हणतात. दांड्या खेळायला नाही गेले का दादा, शेळके दादा?
झोपा, मला पण खूप काम आहे. ओके, गुड नाईट, शुभरात्री तुम्हाला. लाईव्ह आले लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद. करा आराम. मी आम्ही खूप थकलेलो आहे आज.